मला खूप भूक लागली आहे रे. कुणीतरी कुणीतरी दोन घास द्या. भुकेने माझ्या पोटात खावडे ओरडत आहे. द्या रे परमेश्वरा. का असं मला तडपवत आहेस रे? तडपाव, आणखी तडपाव परमेश्वरा, परमेश्वरा आणखी तडपाव. अरे द्या कुणीतरी मला दोन घास द्या रे. माझ्या पोटात
दिनकर, आज तू अन्नाच्या एक एक दाण्यासाठी मोताज होशील. आणखीन तळपशील रे दिनकर, आणखीन तळपशील. तू भुकेने व्याकुळ होशील, आणखीन वेदना होतील तुला, आणखीन मरणप्राय दुःख होतील तुला. ज्याप्रमाणे आजपर्यंत प्रतिभाने दुःख सोसले तेच दुःख आज सोसत आहे. तू एक पतिव्रतेचा अपमान केला. होय, पतिव्रतेचा अपमान केला. तिच्या मंगळसूत्राला तोडला आहे, तिला या कुंकुवाचा टिळा पुसला आहे. आणखी तडपशील दिनकर, आणखी तडपशील, भुकेने व्याकुळ होशील आणि त्या मरणप्राय वेदना होऊन मरशील. भोग आता आपल्या केलेल्या कर्माची फळे.
मला कुणीतरी दोन चार रुपये द्या रे. चला.
भूक माझी छळते जराशी, संपली शिदोरी, जुलमी या पोटासाठी हाय दरदारी, भीक द्या हो गा गरीबाला, भीक द्या हो गा गरीबाला. भूक माझी छळते जराशी, भूक माझी छळते जराशी, संपली शिदोरी, जुलमी या पोटासाठी हाय हरदारी, भीक द्या हो गा
गरीबी भिजता हो या गरीबी.
कधीच समजू शकलो नाही रे दिनेश मनोज, मी त्या प्रतिभाला कधीच समजू शकलो नाही. मी तिचा उलट तिरस्कार करत राहिलो रे, तिरस्कार करत राहिलो. अरे मनोज, दिनेश, अरे काय मागितलं होतं रे प्रतिभाने माझ्याकडून? फक्त प्रेमाचे दोन शब्द, पण तेही मला देता आले नाही रे.
तर तरी तुला समजवण्याचा आम्ही खूप प्रयत्न केला होता, पण तेव्हा मात्र तुझ्या डोळ्यावर त्या रागिणीच्या प्रेमाची धुंद चढली होती आणि माझी निरागस आणि तुझ्या प्रेमासाठी लाचार झालेली माझी अशी बहीण तुला वाईट दिसायची आणि रागिणी मात्र तुला पवित्र वाण दिसायची. अरे काय चूक होती रे त्या माझ्या निरपराध बहिणीची, जी तिला एवढी मोठी शिक्षा दिलास ना तू निभावू शकलास नवरा होण्याचे कर्तव्य. आणि ते तर सोड रे, तू सदा माणूसच होऊ शकलास नाही.
करा रे.
अरे आम्ही तुला माफ करणारे कोण रे? मा- अरे माफीच मागायची असेल तर त्या देवीची माग, जिला तू कधी सुख देऊ शकलाच नाही. दिनकर, प्रतिभा आत्ताही तुझी वाट बघत आहे की माझे संसार सुधारेल म्हणून. याच आशेवर जीवन जगत आहे ती.
खरंच दिनेश, मी खूप पापी केली आहे रे, पाप केली आहे. कदाचित मला त्या पापाची शिक्षा मी भोगेन रे. काय झालंय माझ्या प्रतिभाला?
या देवीला हात लावण्याचा अधिकार तू केव्हाच गमावून. अरे बहिणीने कोणती कसर कमी केली होती रे तुझ्यासाठी? अरे फक्त तुझ्याकडून दोन प्रेमाच्या शब्दांची आश केली होती ना, तेही तुला तिला देता आले नाही. अरे उलट तिला दिलास नुसता तिरस्कार, अपमान, लांछन, मारहाण, अवहेलना. अरे ते तेवढाही सहन करून तुझ्याशी प्रेमाची.
दोन शब्दाची साथ करत होती, पण अरे अरे ती तुझ्यासाठी त्या दिवाप्रमाणे जळत राहिली, पण तिच्या नशिबात त्या दिव्याचा उजेड नसेल रे.
फक्त संसार सुख, पण तेही तुला देता आले नाही पोरा. अरे तुझ्यासारखे संतान असण्यापेक्षा निसंतान असलेले बरे.
उठ ना गा प्रतिभा, तुझा दिनकर आलाय का? त्याला माफ नाही करणारच का? मी तरी तुला कोणत्या अधिकाराने माफी मागू का? मी तर त्याही लायकीचा नाही का. मी तुझा नेहमीच तिरस्कार करीत राहिला, पण पण तू मात्र तोही सुख म्हणून फसवत राहिलीस ग. तू माझ्या येण्याच्या आशेने सतत वाट बघत राहिलीस ग, पण मी तुला कधीच समजू शकलो नाही प्रतिभा. अग प्रतिभा, मीच माझ्या हाताने तुझं मंगळसूत्र तोडलंय का, पण पण तू त्याला वाचवण्यासाठी शेवटपर्यंत झटत राहिलीस का.
माझ्या लाडकीची कोणती चूक होती रे, त्याची एवढी मोठी शिक्षा दिला?
दिनकर, आता रडून काय अर्थ रे? ती देवी तर केव्हाची शांती झोपी गेली आहे.
दिनकर, दिनकर, अरे तरी तुला मी समजावीत होतो रे, पण पण तू त्यावेळी आमचं ऐकलं नाहीस रे. अरे अरे माझी सुनबाई, माझी सुनबाई चारित्र्यहीन नव्हती रे. तर तू एका परस्त्री सोबत रात्रंदिवस काढणारा वास्तान होतास रे. अरे अरे माझी सुनबाई तर अरे टाकाकीवादी निर्मळ होती रे, निर्मळ.
पण पण तू मात्र एवढी चांगली पत्नी घरात असून सुद्धा
उभ्याचाच घेऊ का उभा? नाही, पण आडवा घेऊ का उभा?
आपली अब्रू चव्हाट्यावर मांडणाऱ्या बाईला घरात आणलास. अरे अरे माझी सुनबाई तर साक्षात देवी होती, पण पण तू मात्र तिचे निर्माल्य नाही सहन करू शकला. आणि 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 खरा वाकीचा पुजारी तू होतास रे, तू होतास. अरे त्या बाहुलीने तर आपलं मंगळसूत्र वाचवण्यासाठी खूप काही सोसलं होतं रे, खूप काही. मंगळसूत्र नाही राहिले तिचं सौभाग्य. शेवटी म्हणतच राहिली, बाबा कसं वाचवू.
जीवनी माझ्या जीवा पडला पडला देवा पडला देवा पडला. देवा तू.